काहींचे क्लासमेट.
चांगला प्रतिसाद आपल्याला मिळतोय.
हो, एक नंबर सीट, एक एक सगळ्या तालुक्यात पहिले ते एक नंबर राहणार. नारायणगावात कोणी काही नाही काम केलं तरी शिवसेनेची मतं जागेवर राहणार आहे. त्यामुळे कोणी किती गद्दारी करू, काही करू, काय फायदा नाही.
एक सत्यशील सोबत प्रचारात उतरलेले आहेत, काय सांगाल? आपण एक जुने शिवसैनिक आहात.
सत्यशील दादांचा विजय आजच झालेला आहे. इथून नारायणगावातून त्यांना कळून चुकलेलं आहे. फक्त किती लीड मिळवायची हे आज त्यासाठी शिवसैनिक कष्ट करीत आहेत आणि शिवसैनिक खूप कम घरादारातून सगळे कामाला लागली आहेत. एक ना एक शिवसैनिक निष्ठावंत बाहेर निघालेला आहे आणि सत्यशील दादांना विधानसभेत पाठवलं तो शांत बसणार नाही. आमच्या गद्दारांना गाडल्याशिवाय थांबणार नाही. शिवसेनेला ज्यांनी धोका दिला, शिवसेनेला ज्यांनी धोका दिला, ज्यांनी जाणता राजा चंद्र शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, यांना आम्ही गाडल्याशिवाय जुन्नर तालुक्यात राहणार नाही. हे शिवसेनेतर्फे आम्ही सगळ्यांनी वचन दिलं आहे सत्यशील दादांना आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. आमच्यात काय ताट भेट काही नाही. आम्हाला सत्यशील दादा आमदार करायचा आहे आणि उद्धव साहेब ठाकरेंचा बदला घ्यायचा आहे आणि आम्ही घेतल्याशिवाय जुन्नरकर राहणार नाही. शिवनेरी व भगवा फडकल्याशिवाय थांबणार नाही, हे आम्ही आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा दौरा नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि मांजरवाडीपासून सुरुवात केली. सगळे गावं करत आम्ही नारायणगाव शहरामध्ये आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने नारायणगावकरांनी स्वागत केलं आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेत सगळ्या बाजारपेठा फिरत ज्येष्ठ, तरुण, महिला अनेकांचे आशीर्वाद घेतले आणि आता या ठिकाणी नारायणगाव सोडून आम्ही आता पुढच्या वाटेला चाललेलो आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. नक्कीच मतदार राजा चांगल्या पद्धतीने तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून मोठ्या मताधिक्य या ठिकाणावरून देते.
आम्ही सर्व दादांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे.
दादांचा विजय
शंभर टक्के
शंभर टक्के.
माऊली शेट्टी, तुम्ही काय सांगाल?
काही नाही, आदरणीय सत्यशील दादा शेरकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या तालुक्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल मागच्या सात आठ दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीनं सा सारे शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते एक दिलानं एकोप्याने चांगलं काम करतायत. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आदरणीय सत्यशील दादा शेरकर महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांचा शंभर टक्के विजय ठरलेला आहे. आम्हाला शंभर टक्के आता
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आता फक्त दादांचं लीड किती याची सगळ्यांना उत्सुकता आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.